त्यांना आता. आले बा आता मोठी भारी बॅग घेऊन. आले बा आता मोठी भारी बॅग घेऊन. आता एक होती, आता दुसरी आली, दोन दोन लेकरं घेऊन. केल्याला तर काय पटणार नाही, स्वतः तर कधी काही करून खाणार नाही. कसं करा पटतच नाही. पंचमी झाली, आता रक्षाबंधन होईल. काय नवऱ्याला बोलून तर काय फायदा नाही. तर आमचे भाऊ काय तिथं वाट नसून का बघत आमच्यावाली. हे आले का आता जायचं म्हणलं की म्हणे माझ्या बहिणी आल्या आणि चालली निघून. आमचे भावच नाही जस काय. नवऱ्याला सांगून तर काय फायदा नाही. ह्यांचे सण सण असतात, भावजाच्या सणाला तर काही किंमतच नाही. ह्यांचंच बसा कधी. तर रक्षाबंधन आलाय, भावाने बोलले, आता काय जायला बनत आहे मला. आल्या तर परत नवरा म्हणीन माझ्या बहिणी आल्या आणि चालली निघून. करा हिला चहा भाकरी कालवण. काय बाई, एक म्हणतो ते भडक पाणी, आता ह्याला तर चहाला दूध नाही बाय. हे पिते का नाही काय माहिती आता चहा दुधाला. आता काय ह्यांचंच करा, भाकरी कालवण, धुणं भांडे, वहिनी हे करा वहिनी ते करा. तर आता झालं मग इथंच रक्षाबंधन. कशाचं रक्षाबंधनला जाणं होते आता, इथंच झालं आता. आता असं झालंय बिनपगारी आणि फुल अधिकारी. ह्यांचंच आहे का आता. तिकडं भावाने बोलिलंय माया, एकूण तर एक भाव आणि तेव पण एवढं पाटील भर कालवण.
काहीतरी भनभन चालली एवढ्या वेळची. माझ्यासोबत तसंच काल भडक पाणी, आज काय माझ्या बहिणीला काळा चहा पाजतात काय?
दुधाला पैसे नाही तर आणून दूध.
आणा मामा, भाऊ काय कामाला जात नाही काय?
भाव काय मला देते काय पैसे?
मग कोणाकडे देतोय?
हा.
आणि कम पाटील आपली तर.
एक रुपया नाही माणसाकडे.
त्याच्यात पण भडक पाणीच असतंय, कालवण तर नसतंय.
कसं तर करायचंय?
असं चांगलं करावं, वाटून घोटून मसाला ते असं नुसतं का नुसतं मिरची पावडर टाकायची, द्या पाणी ओतून आणि खा वरपा.
मग वाटून करीत नाही तर कसं करते?
काय टाकतात त्याच्यात? त्या चहाला दूध आणा आधी जाऊन.
द्या पैसा बाई, पैसा नाही माझ्याकडे एक रुपया.
कालच बघितलंय ना, पैसे आणून दिले. 10 तारीख झाली ना काल.
कुठं होते? कुठं होते कुठं?
बघितलं 500च्या नोटा काय येडी समजितात का काय मला? जा दूध आणा.
होय.
आणि अजिबात भांडणं करायचं नाही.
सुट्ट्या देत नाही बाई ती दुकानदारी. सुट्टी असली द्या तुमच्याकडे 10 रुपये.
देते सुट्टे, उधार आणा. जा, तुमच्या लय ओळखी तिथं जा, उठा जा जा.
कोण? माझ्या ओळखीची होय ती.
तुम्ही जा. मग कुणाच्या ओळखीची?
तुम्ही आधी इथं तुमच्या ओळखीची असून माझ्या नाही ओळखीची.
आता मी इथं राहते काय? एक आलाय माणूस तर राहू द्या सुखाने, जा दूध आणा आधी.
तर 500च्या नोट म्हणलात ना तुम्ही, मग सुट्टे देत नाही ती 10 रुपयासाठी.
हाय, 100च्या बी नोटा होत्या, आणायचं नाही म्हणा ना आम्हाला. काळा चहा पाजायचाय.
तुम्ही 10-10 रुपयाचे म्हणता
तेच म्हणलं 100ची पण नोट होती. काळा चहा पाजायचा म्हणा ना. आली एवढ्या लांबून बिचारीला चहा करा दुधाचा मस्त म्हणे. काही पण चालली, एक होती दुसरी आली, लेकरं घेऊन आली.
त्यांना दुधाचा पेतात का त्या पण? होय, दुधाचा पेतात.
मग काय टोचतोय काय तुम्हाला? तर काळा चहा लय टोचतोय, तसा तिला पण टोचतोय. पण ऐकते मी काय ना काय चालूच आहे. एक होती लेकरू घेऊन, दुसरी आली दोन लेकरं घेऊन, आणि भग पाणी चहा.
तुम्ही तर आम्हाला राखणच असत का इथं?
ऐकत असते मी.